नमस्कार मंडळी, आपलं किचन म्हणजे फक्त स्वयंपाक करण्याचं ठिकाण नाही, तर ते आपल्या घराचं हृदय आहे. सकाळचा गरमागरम चहा असो किंवा मुलांच्या डब्यासाठी केलेले पराठे किंवा संध्याकाळचा झणझणीत स्नॅक्स आणि चहा, सगळं काही इथेच तर तयार होतं. पण खरं सांगायचं तर रोजचं किचनचं काम म्हणजे एक मिनी मॅरेथॉनच असतं. कधी कांदा कापताना डोळ्यातून पाणी येतं, तर कधी लसूण सोलताना बोटं दुखतात, तर कधी डाळ शिजवायला वेळ लागतो आणि कधी फ्रीजमधला वास डोकं फिरवतो. आता कल्पना करा, जर या सगळ्या त्रासांवर जादुई उपाय मिळाला तर, जिथे तुमचा वेळही वाचेल आणि मेहनतही कमी होईल आणि तुमचं किचन चमकत राहील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले किचनची कामे झटक्यात सोपी करणाऱ्या 10 भन्नाट KitchenTips, ज्या तुम्हाला फक्त स्वयंपाकाची मज्जा नाही तर स्मार्ट शेफ बनवतील. या टिप्स एकदा वापरल्या की तुम्ही स्वतःला म्हणाल, अरे वा, इतकं सोपं आहे हे, मग कधी कोणी सांगितलं नाही. तर मग चहाचा कप बाजूला ठेवा आणि किचनची राणी बनायला तयार व्हा. किचनला सुपर स्मार्ट बनवणाऱ्या 10 जबरदस्त KitchenTips, चला तर बघूया. 1. कांदे पटकन सोलण्यासाठी. कांदा सोलताना डोळ्यात पाणी येणं ही सगळ्यांची समस्या असते. कांदा सोलण्याआधी तो 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा किंवा 5 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवा. यामुळे कांदा कापताना डोळ्यात अजिबात पाणी येणार नाही. आता संपला ना तुमचा कांदा कापायचा त्रास. 2. लसूण सोलण्याचा सोपा उपाय. लसूण पटकन सोलण्यासाठी लसणाच्या पाकळ्या 10 सेकंद मायक्रो ओव्हनमध्ये ठेवा किंवा एका बंद डब्यात 30 सेकंद जोमाने हलवा. साल आपोआप सुटेल आणि वेळही वाचेल. 3. हिरव्या भाज्या जास्त दिवस ताज्या ठेवण्यासाठी कोथिंबीर, पुदिना किंवा कढीपत्ता. तसेच हिरव्या भाज्यांमध्ये मेथी, पालक, शेपू, चुका, तांदुळका अशा अनेक प्रकारच्या हिरव्या भाज्या असतात, पण त्या पटकन खराब होतात. त्यांना टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून एअर टाईट डब्यात ठेवा. यामुळे त्या भाज्या 7 ते 8 दिवस ताज्या राहतील, तसेच जास्त दिवस टिकतील. 4. गॅस साफ करण्यासाठी झटपट ट्रिक. स्वयंपाकानंतर गॅसवर तेलकट डाग येतात. थोडंसं व्हिनेगर आणि बेकिंग सोडा एकत्र करून स्प्रे करा. 5 मिनिटांनी पुसून टाका. गॅस नवीनसारखा चमकू लागेल. 5. डाळ पटकन शिजवण्यासाठी. डाळ शिजवायला जास्त वेळ लागत असेल तर शिजवण्याआधी 20 मिनिटे कोमट पाण्यात भिजवून ठेवा. प्रेशर कुकरमध्ये शिजवताना लगेच शिजून मऊसर होते.
6. मसाले सुगंधी ठेवण्यासाठी. मसाले डब्यात ओलावा येऊन चव बदलते. प्रत्येक मसाल्याच्या डब्यात थोडं खडं मीठ किंवा तांदळाचे काही दाणे ठेवा. ओलावा शोषला जाईल. 7. भांडी पटकन स्वच्छ करण्यासाठी. जास्त तेलकट भांडी धुताना त्रास होत असेल तर धुण्याआधी त्यावर थोडा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस शिंपडा. मग गरम पाण्याने धुवा. तेलकटपणा लगेच निघेल. 8. फ्रीजचा वास दूर करण्यासाठी. फ्रीजमध्ये कधीकधी वास येतो. एका छोट्या बाउलमध्ये बेकिंग सोडा ठेवून फ्रीजमध्ये ठेवा. वास आपोआप नाहीसा होईल. 9. उकडलेली अंडी पटकन सोलण्यासाठी. अंडी उकडताना पाण्यात थोडं मीठ किंवा सोडा घाला. उकडल्यानंतर थंड पाण्यात टाकल्यावर साल अगदी सहज निघेल. 10. लिंबाचा रस जास्त काढण्यासाठी. लिंबू कापण्याआधी काही सेकंद रोल करा किंवा 10 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा. यामुळे रस जास्त प्रमाणात बाहेर येतो. मैत्रिणींनो, या 10 KitchenTips अगदी सोप्या आहेत, पण तुमचं रोजचं काम खूप हलकं करतील. तुम्ही कोणती ट्रिक सर्वात आधी वापरून पाहणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त टिप्ससह. तोपर्यंत धन्यवाद.